नमस्कार. Official Ajay निकतेमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रात विधानसभेचे पडघम वाजायला लागलेत. म्हणजे अजून आचारसंहिता जाहीर नाही केली, तारखा जाहीर नाही केल्या, तरी देखील जे प्रमुख पक्ष आहेत त्यांचे एक एक, दोन दोन, काही जणांचे तर तीन सर्वे जाहीर झालेले आहेत. जाहीर झालेत म्हणण्यापेक्षा त्यांनी सर्वे केलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना ते सांगितलेले आहेत. त्यावरती चर्चा चालू आहे. तीन महत्वाचे पक्ष महाविकास आघाडीत आहेत. त्या महाविकास आघाडीमध्ये त्यांचे आपापसात चर्चा चालू आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी आपापले सर्वे ठेवलेले आहेत. आणि इकडे महायुतीमध्ये देखील तिन्ही पक्षांनी सर्वे केले, त्यांनी त्यांचे एकमेकांशी ज्या बद्दल चर्चा करायला सुरुवात केलेली आहे. नुकतीच 2-3 दिवसापूर्वी महाविकास आघाडीची एक बैठक झाली आणि त्याच्यात असं सांगितलं जातं की मुंबईत जे 6 लोकसभा मतदारसंघ आहेत त्याचे मिळून एकूण 36 विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्या 36 विधानसभा मतदारसंघातले जवळजवळ 95 ते 99% जागा कोणी लढवायच्या या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरवलेल्या आहेत, म्हणजे आपापसात मान्य केलेले आहेत. पण ते सर्वे जे केले त्यांनी ते फार इंटरेस्टिंग सर्वे आहेत. ते काही वृत्तपत्रांमध्ये जाहीर झाले, काही ठिकाणी त्यांनी सांगितले. तर ते सर्वे काय आहेत त्या तीन प्रमुख पक्षांनी केलेले, म्हणजे काँग्रेसनी, शिवसेना उबाठा गटांनी आणि राष्ट्रवादी शरद पवार गटांनी. त्याच्यावरती जर आपण एकदा नजर टाकूया. शिवसेना ठाकरे गटाने जे सर्वे केलेत त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे गटाला 65 ते 75 जागा मिळतील, शरद पवार गटाला 25 ते 35 आणि काँग्रेसला 30 ते 35 जागा मिळतील असा शिवसेना ठाकरे गटाचा जो सर्वे आहे तो सांगतो. शरद पवार गटाने जे सर्वे केला आहे त्याची आकडेवारी अशी आहे की काँग्रेसला 55 ते 60 जागा मिळतील, शरद पवार गटाला स्वतःला 58 ते 64 जागा मिळतील आणि उद्धव ठाकरे शिवसेनेला 40 ते 48 जागा मिळतील. आणि काँग्रेसनेही सर्वे केलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मिळालेल्या यशानंतर काँग्रेसची अपेक्षा आणि काँग्रेसची उर्मी वाढलेली आहे. त्यामुळे त्यांनी केलेला सर्वे हा थोडा इंटरेस्टिंग आहे. काँग्रेसने केलेल्या सर्वेत काँग्रेसला स्वतःला असं वाटतं की काँग्रेसला 70 ते 82 जागा मिळतील, शरद पवारांच्या गटाला 62 ते 70 जागा मिळतील आणि उद्धव ठाकरे गटाला 58 ते 65 जागा मिळतील. इंटरेस्टिंग सर्वे आहे हा. अर्थात आणखीन 2 सर्वे तरी किमान येतील असं मला वाटतंय. त्यांच्या म्हणजे जागा किती लढवायच्या आणि कोणाला उमेदवारी द्यायची यासाठी ते आणखीन 2 सर्वे तर निश्चितच घेतील. आता ही झाली सर्व्यांची, म्हणजे सर्वे जे केले त्याची ही आकडेवारी झाली. पण मुळात उद्धव ठाकरे गट हा मुंबईमध्ये जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात कशा पाडून घेता येतील यासाठी प्रयत्नशील आहे. उद्धव ठाकरे गटाला स्वतःला 20 ते 22 जागा लढवायच्या आहेत 36 पैकी. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की काँग्रेसने 12 ते 14 जागा लढवाव्यात आणि उर्वरित ज्या 1-2 जागा असतील त्या शरद पवार आणखीन त्यांना आत्ता जो त्यांच्याबरोबर आहे पक्ष समाजवादी त्याच्यासाठी सोडण्यात यावा. तीच परिस्थिती इकडेही आहे महायुतीमध्ये. महायुतीचे पण सर्वे झालेले आहेत. महायुतीचे सर्वे झाल्यानंतर अर्थात महायुतीचा एकच सर्वे झालाय असं समजतंय, पण शिवसेनेला म्हणजे प्रेक्षकांना समजण्यासाठी मी हे बोलतोय, शिवसेना एकनाथ शिंदे गटाला मुंबईतल्या 36 जागांपैकी किमान 17 ते 22 जागा लढवायच्या आहेत. भारतीय जनता पक्षाला 22 ते 26 जागा हव्या आहेत. आणि अजितदादांना आत्ता परवाच अजितदादांच्या प्रवक्त्यांनी सांगितलं की आम्हाला स्वतःला किमान 9 जागा लढवायच्या, म्हणजे जागा आहेत 36. आता त्याच्यावरती ही सगळी गणितं अजून 1-2 सर्वे जे येतील त्याच्यावरती महाविकास आघाडीचं पण आणि महायुतीचं पण गणित ठरेल की कोणी किती जागा लढवायच्या, मग ते उमेदवार कोणाला द्यायचे, हे सगळं नंतर ठरेल. पण मुंबई कोणाची हे याच्यातनं ठरणार आहे. म्हणजे निकालाच्या आधी मुंबई कोणाची हे जागा वाटपावरनं ठरणार आहे की जागा वाटपात मुंबई कोणाची आहे, कोणाकडे जास्त आल्या आहेत जागा. आणि विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर खरीखुरी मुंबई कोणाची आकडेवारीप्रमाणे निवडून आलेल्या आमदारांच्या ते ठरणार आहे. आता मुंबई कोणाची हे मी का म्हणालो माहिती आहे का? ते मी जाणून बुजून मी ते वाक्य किंवा तो शब्द वापरलाय, कारण मुंबई कोणाची हे 1985 पासून आपण ऐकत आलेलो आहोत. जेव्हा वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा मुंबई कोणाची हे म्हटलं जायचं, पण मुंबई कोणाची हे केवळ मुंबईलाच नाही तर संपूर्ण देशाला माहिती होतं की मुंबई कोणाची, कारण तेव्हा स्वतः शिवसेना प्रमुख मुंबईत होते. त्यामुळे मुंबई कोणाची हे फक्त बोलण्यापुरतं जरी ठीक असलं तरी मुंबई ही फक्त आणि फक्त शिवसेनेचीच हे सगळ्यांना माहिती होतं. आणि 1985 पासून ते आत्ता आत्तापर्यंत समाजवादी मंडळी, कम्युनिस्ट मंडळी, काँग्रेस आणि या सर्वांना डोक्यावर घेऊन नाचणारा, त्यांची तळी भरणारा मीडिया हा शिवसेनेला शिव्या घालण्यात, शिवसेनेमुळे मुंबईतला मराठी माणूस हद्दपार झाला हे बोलण्यात कायम आघाडीवर असायचा. मुंबईला शिवसेनेनेच लुटलेलं आहे हे म्हणायला देखील या सर्व मीडियानी, कम्युनिस्टांनी आणि समाजवादी नेत्यांनी म्हणा, समाजवादी पक्षांनी म्हणा किंवा समाजवादी विचारसरणींनी म्हणा आणि समाजवादी विचारसरणी डोक्यावर घेऊन नाचणाऱ्या पत्रकारांनी म्हणा, कधीही मागे पुढे पाहिलं नाही. त्यांचा हा दोषच कायम असायचा. त्यांचं हे अगदी आवडतं वाक्य होतं की मुंबईतनं मराठी माणूस हद्दपार व्हायला केवळ शिवसेनाच जबाबदार आहे. गेली 1985 पासून या मुंबई महापालिकेवरती शिवसेना राज्य करते, मग मुंबईतनं मराठी माणूस कसा काय हद्दपार झाला? ही मुंबई शिवसेनेनेच लुटली आहे. हे सगळी मीडिया, म्हणजे जवळपास सगळी मीडिया म्हणूया आपण, ही सगळी मीडिया, समाजवादी मंडळी, समाजवादी पक्ष, कम्युनिस्ट हे सगळेजण हेच म्हणायचे. पण 2019 नंतर परिस्थिती बदलली. म्हणजे परिस्थिती बदलली म्हणण्यापेक्षा या सगळ्या कम्युनिस्टांचे, समाजवादी मंडळींचे, समाजवादी विचारसरणी असणाऱ्या पत्रकारांचे, समाजवादी विचारसरणी असणाऱ्या नेत्यांचे विचारसरणी बदलली. म्हणजे परिस्थिती बदलली म्हणण्यापेक्षा त्यांची विचारसरणी बदलली. याचं कारण केवळ एक होतं, कारण त्या ज्या शिवसेनेला मुंबईतनं मराठी माणूस हद्दपार झाला यासाठी दोष दिला गेला या सर्व मंडळींकडनं, ती शिवसेना भाजपचा साथ सोडून काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी याला घेऊन सत्ता स्थापनेत आली होती.
त्यामुळे जसे हे बाकीची लोक म्हणत असतात की भाजपकडे एक वॉशिंग मशीन आहे, त्या वॉशिंग मशीनमध्ये घातलं की माणूस स्वच्छ होतो, भ्रष्टाचाराचे सगळे आरोप जातात किंवा त्याच्यावरती जे काही आरोप असतील ते सगळे धुतले जातात, तसं त्याच्यापेक्षाही एकदम मोठं वॉशिंग मशीन या सर्व मंडळींकडे होतं. त्यांनी अख्खा शिवसेना पक्षच त्या मशीनमध्ये टाकला आणि तो पक्ष एकदम चांगला झाला. याचं कारण एकच, तो भाजपच्या विरोधात गेला म्हणून तो पक्ष चांगला झाला. म्हणजे जी मंडळी सेनाभवन समोर, हुतात्मा चौकात आणि विविध ठिकाणी याच शिवसेनेच्या विरोधात उपोषण आंदोलनं करत होती, तीच सगळी मंडळी आज भाजपच्या विरोधात गेल्यामुळे आणि आता शिवसेना फुटीच्या नंतर तर त्यांना अगदी आणखी उकळ्या फुटायला लागलेल्या आहेत. पण अर्थात माझा आजचा विषय तो नाहीये. माझा आजचा विषय आहे मुंबई कोणाची. तर ते मुंबई कोणाची त्याच्यासाठी मी हे एवढं सगळं सांगितलं. तर मुंबई कोणाची हे आता ठरणार आहे तिकीट वाटपानंतर कोणाकडे किती जागा लढवायला येतात त्याच्यावरती, आणि त्याच्यानंतर ठरणार आहे कोण किती जागा जिंकून येईल त्याच्यावरती. आता मी जिंकून येईल का म्हणतोय, कारण मुंबईतल्या 36 मतदारसंघातले काही पॉकेट्स असे आहेत जिथे मुस्लिम मतदार फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि तो इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की त्याचं चित्र, त्याचे निकाल नुकत्याच होऊन गेलेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्याच्या लागलेल्या रिझल्टमध्ये आपण सर्वांनीच बघितलेले आहेत. लोकसभेच्या 6 मतदारसंघांचा रिझल्ट लागल्यानंतर त्यातले तब्बल 3 म्हणजे 50% लोकसभेचे मतदारसंघ त्या जागा या शिवसेनेच्या उबाठा गटाकडे आहेत. त्या कुठल्या कुठल्या आहेत त्या आपण बघूया. दक्षिण मुंबई अरविंद सावंत इथे खासदार झाले, ईशान्य मुंबईतनं संजय दीना पाटील खाले आणि दक्षिण मध्यमधनं अनिल देसाई झाले. या तीनही मतदारसंघांमध्ये मुस्लिम मतदारांनी जे मतदान महाविकास आघाडीला म्हणजेच शिवसेना उबाठा गटाला केलं, त्यामुळे हे तीनही उमेदवार निवडून येऊ शकले, हे कोणीही नाकारून चालणार नाही. म्हणजे शिवसेना उबाठा गट देखील हे नाकारणार नाही. म्हणजे कदाचित वक्फ बोर्डाच्या म्हणजे वक्फ बोर्डासाठी जो आता लोकसभेमध्ये बिल मांडलं गेलं तेव्हा त्यांनी वॉकआउट केलं असं त्यांच्यावरती आरोप ठेवले गेले उबाठा गटाच्या खासदारांनी. त्यानंतर मातोश्रीच्या अंगणामध्ये जे मुस्लिम बांधवांनी आंदोलन केलं तर ते खरं किती होतं, खोटं किती होतं, कोणी करायला लावलं होतं का, महाविकास आघाडीतल्याच एका पक्षातल्या एका मोठ्या ज्येष्ठ नेत्यांनी म्हणे ती माणसं पाठवली होती, तर काही जण म्हणतात की महायुतीच्या नेत्यांनी ही माणसं पाठवली होती. जे काय असेल ते असेल, ते आता येणाऱ्या विधानसभा मतदारसंघात हे मुस्लिम मतदार कोणाला मतदान करतात त्याच्यावरती ठरणार आहे. त्याच्यानंतर ते लक्षातही येणार आहे, ते सगळ्यांना समजणार देखील आहे.
जर समाजवादी पक्षाने स्वतःचा वेगळा उमेदवार महाविकास आघाडीत न जाता महाविकास आघाडी आणि महायुतीच्या विरोधात उभा केला तर, किंवा AIMIM म्हणजे ओवेसींचा पक्ष जो आहे त्यांनी जर जे काही जी पॉकेट्स आहेत मुस्लिम मतदारांची तिथे काही उमेदवार उभे केले तर हेच मुस्लिम मतदार महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करतात का, की त्या समाजवादी पक्षाच्या किंवा AIMIMच्या मुस्लिम उमेदवाराला मतदान करतात, हे बघणं अतिशय इंटरेस्टिंग ठरणार आहे. उरलेल्या ज्या 3 जागा आहेत त्यातली एक जागा जी होती ती काँग्रेसला मिळालेली आहे, उत्तर मध्यमधली वर्षाताई गायकवाड यांची. वर्षाताई गायकवाडांच्या मतदारसंघात देखील मुस्लिम मतदार खूप आहे आणि तो 2 विधानसभा मतदारसंघांमध्ये निश्चितपणे मोठा फरक पाडू शकणार आहे. त्यानंतर शिवसेनाला मिळालेली म्हणजे शिंदे गटाला मिळालेली एक उत्तर पश्चिमची जागा रवींद्र वायकरांची, तिथे देखील मुस्लिम मतदार आहे. भाजपला देखील एकच जागा मिळाली, ती आहे मुंबई उत्तरची पियुष गोयल यांची. तिकडे देखील मुस्लिम मतदार आहे, पण तो जसा या बाकीच्या उर्वरित 5 लोकसभा मतदारसंघ आहेत किंवा जे त्याच्यातले येणारे विधानसभा मतदारसंघ आहेत तिथे पॉकेट्समध्ये आहे. त्यामुळे जे सर्वच्या सर्व 36 विधानसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांचा परिणाम होणार नसला तरी जी काही पॉकेट्स आहेत, जी काही विधानसभाचे मतदारसंघ आहेत, म्हणजे 36 पैकी किमान 6-7 मतदारसंघ असे आहेत की जिथे मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम मतदार फरक पाडू शकतो, ते मतदार कोणाकडे जातात, ते मतदार कोणाकडे जाण्यासाठी महाविकास आघाडीकडे न राहता समाजवादी पक्षाकडे किंवा AIMIM कडे जाण्यासाठी त्यांचे उमेदवार उभे राहतात का किंवा ते उभे केले जातात का, हे सर्व बघणं अत्यंत औत्सुक्याचं आणि तेवढंच राजकीयदृष्ट्या मोलाचं ठरणार आहे. तर आता हे 36 मतदारसंघ जे आहेत ते कोणाकडे कसे विभागले जातात, त्यातल्या जास्तीत जास्त जागा या शिवसेना उबाठा गट महाविकास आघाडीकडनं लढत असेल तर महायुतीकडनं त्यातल्या जास्तीत जास्त जागा हे भाजप लढणार आहे का की शिवसेना शिंदे गट लढणार आहे? शिवसेना उबाठा गटाच्या समोर त्यांच्या उमेदवाराच्या विरुद्ध शिवसेनेच्या शिंदे गटाचे उमेदवार उभे राहणार आहेत का की भाजपचा उमेदवार उभा राहील, हे देखील त्या त्या मतदारसंघातल्या लढती आणि त्यांचे निकाल ठरवणारे असणार आहेत. हे जे फॅक्टर जे मी तुम्हाला सांगतोय ते मी याच्यासाठी सांगतोय, उबाठा गटाच्या उमेदवाराच्या विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार उभा राहिला तर जी निवडणूक होईल, तर जे मतदान होईल ते एका वेगळ्या पातळीवरचं मतदान होईल, म्हणजे मानसिक पातळीवरचं म्हणायचंय मला. उबाठा गटाच्या विरुद्ध भाजपचा उमेदवार जर उभा राहिला तर जे मतदान होईल ते देखील वेगळ्या पातळीवरचं, वेगळ्या मानसिक पातळीवरचं असेल. तसंच शरद पवार गटाच्या विरुद्ध अजितदादांचा उमेदवार उभा राहणार आहे का? पण तो मला वाटत नाही मुंबईमध्ये अशा जास्त लढती होतील. पण यामध्ये हे जे आपण जे महाविकास आघाडी आणि महायुतीचे जे प्रमुख 3 आणि इकडचे 3 असे 6 पक्ष म्हणतोय, त्यापेक्षा सर्वात मोठा फॅक्टर हा केवळ महाराष्ट्रात नाही तर मुंबईत अत्यंत महत्वाचा ठरणार आहे आणि तो म्हणजे राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना. महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्रात असं म्हटलं जातंय की किमान 200 ते 225 जागा उभ्या करेल. मी मागच्या व्हिडिओत पण म्हटलं होतं की मला स्वतःला असं वाटत नाही की ते एवढ्या जागा उभ्या करतील, त्यापेक्षा कमी करतील, 150 जागा उभ्या करतील असं मला वाटतंय. पण अर्थात हे माझं मत आहे, ते अर्थात राजसाहेब ठरवतील आणि त्याप्रमाणेच ते उभे करतील. पण मुंबईमधल्या 36 जागांपैकी जास्तीत जास्त जागा या महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढवणार. त्या कोणाच्या विरुद्ध लढवल्या जात आहेत? आत्ता राजसाहेबांनी डिक्लेअर केलंय की एकला चलो रे ही आमची भूमिका आहे. विधानसभेच्या निवडणुका जाहीर होईपर्यंत, उमेदवार ठरेपर्यंत त्यांच्या भूमिकेत जर बदल झाला नाही आणि ते खरोखरच एकला चलो रे लढले किंवा काही ठिकाणी त्यांनी मैत्रीपूर्ण लढती दिल्या तर मुंबईतला निकाल आणि महाराष्ट्रातला निकाल बराच फरक पडणार आहे त्या निकालांमध्ये. पण किमान मुंबईमध्ये, आज आपण मुंबईचा विषय घेतलाय, मुंबई कोणाची म्हणतोय, त्यामुळे ही मुंबई कोणाची आहे याच्यासाठी जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची शिवसेना आपला शिक्का पुन्हा एकदा त्याच्यावरती मारायला तयार असेल, तशीच ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील अत्यंत उत्सुक आणि वाट बघते की मुंबई कोणाची हे सिद्ध करून दाखवण्याची. त्यामुळे किमान मुंबईच्या 36 मतदारसंघामध्ये तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा फॅक्टर अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. लवकरच आचारसंहिता लागेल असं आपण म्हणतोय आणि विधानसभेच्या तारखा जाहीर होतील, पण तोपर्यंत आणखीन एखाद दोन सर्वे होतील या सर्व प्रमुख पक्षांचे, त्याच्यानंतर जागा वाटप होईल आणि मग त्याच्यानंतर उमेदवार ठरेल. पण तोपर्यंत आपण मुंबई कोणाची हे जे म्हणजे हा जो शब्द किंवा हे जे घोषवाक्य गेली अनेक वर्ष आपण ऐकतोय, ती मुंबई कोणाची आहे हे बघण्यासाठी आपण थोड्या वेळ वाट बघूया. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंटच्या माध्यमातून कळवा.
आपण जो मला व्हॉट्सअपवरती मेसेज करत असतात, जे मला मार्गदर्शन करत असतात, त्याच्यावरतीही मी माझी तयारी सुरू आहे. माझा एक नवीन व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला देणार आहे, तो लवकरच देईल. Official Ajay Nikte हे चॅनल सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. ते लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बेल आयकॉन निश्चित दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन जे व्हिडिओ येतील ते तुम्हाला लगेच कळत जातील. तर आपली रजा घेतो. धन्यवाद.